नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? मी परसू सुकी. आता तुम्ही बघू शकता, मी माझ्या गावी आलेलो आहे आणि डोंगरावर आलो आहे, काजूच्या बागेत आलो आहे. आणि आमच्या इकडे हे बघा, माझ्या बहिणी काजू बेंदताना आपण तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे शेतकऱ्यांच्या लेकी आहेत आणि इकडे एक शेतकऱ्याची लेक आहे. हे बघा, दिसली का? हे बघा, हो, मुंबईवरून आले काजू बेंदायला. आणि तिकडे आमचे दाजीबा आहेत त्या साईडला पुढे. तर मित्रांनो, कसं वाटतंय आमचं गाव, आमची काजूची बाग? आणि हा आमचा आहे कॅमेरा, बघू शकता तुम्ही. थांबा, हा हा आहे आमचा कॅमेरा आणि हे आहेत आमच्या दाजीबा. हे काजूच्या बागा साफ करतायत, हे बघा. तर मित्रांनो, कसं वाटतंय गाव आमचं, आमच्या काजूच्या बागा, आमचा डोंगर, आमची ही चंदगडची वनराई? जर जंगलप्रेमी आणि वनराई जर आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबायला विसरू नका. भेटूया अशाच व्हिडिओसाठी, तोपर्यंत बाय बाय, टाटा.